Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
आता आपण पाहू शकता, परभणी येथे जो अन्याय झाला आंबेडकरवाद्यावर, सोमनाथ सूर्यवंशीला मृत्यूचा कारणीभूत प्रशासन ठरलं, पोलीस प्रशासन ठरलं आणि जो काही विजय वाकोडे यांचा मृत्यू झाला यानंतर या ठिकाणी आक्रोश निर्माण झाला आणि गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहतो महिन्यापासून या ठिकाणी त्यांना न्याय मिळाला नाही आणि न्याय मिळावा म्हणून आज परभणी येथून या आंबेडकरवाद्यांना एक मार लाँग मार्च काढावा लागला. आपण पाहू शकता, आपण या ठिकाणी आता हा जे लाँग मार्च आहे हे आपण पाहू शकता या ठिकाणी की हा लाँग मार्च आता परभणी ते मुंबई मंत्रालय असा हा लाँग मार्च निघालेला आहे आणि एका न्यायाकरिता आपल्या लोकांना आता झगडावं लागतं, लाँग मार्च काढावं लागतं.
आता आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्यासोबत या ठिकाणी सुधीर साळवे आहेत, काही त्यांचे कार्यकर्ते आहेत, सगळे इथं. या नेमकं आता आपण काय मागणी करत आहात आणि काय अन्याय झाला आपल्यावर एवढं जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने जे संविधानाची विटंबना झाल्यानंतर जो बंद झाला त्या बंदमध्ये विनाकारण जातीवादी व्यवस्थेने आमच्या शिकणाऱ्या सुशिक्षित पोरांना घरातून घुसून मारहाण केली आणि त्यांच्यावर खोटे केसेस केल्या. वच्छला मानवते ह्या आमच्या भगिनीस पंधरा पोलीस कर्मचाऱ्यांनी, पंधरा पोलीस ते बी पुरुष कर्मचाऱ्यांनी रिंगण करून अतिशय ब्रुटलपणे मारहाण केली त्यांना. त्यानंतर निकिता अनिल वाटुरे या सव्वा महिन्याच्या ओल्या बाळातींना अतिशय बेरहमीने पोलीस प्रशासनाने मारहाण केली आणि सोमनाथ सूर्यवंशीचा या आंदोलनामध्ये जीव पोलीस प्रशासनाने घेतला. या तिघाची एफ आय आर ते दाखल करत नाहीत. जोपर्यंत त्यांच्या एफ आय आर दाखल होत नाहीत, विद्यार्थ्यांवरचे खोटे गुन्हे मागं होत नाहीत, तोपर्यंत आंबेडकरी समाज आशिष भैया विजय वाकोडे यांच्या नेतृत्वात आंदोलन पुढे नेत राहील.
या ठिकाणी जे पोलीस निरीक्षक होता घोरबांड यांना निलंबितही केले पण अटक केलेली नाही, आपलं कायचं म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे एकटे अशोक घोरबांड यांना सस्पेंड करू नका, जर बाकीचे पंधरा पोलीस कर्मचारी आहेत यांना रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस करा, त्यांच्या कायमचं घरी बसून टाका. तोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आमचा लॉंग मार्च बंद होणार नाही.
दादा, आपण सांगा की ही जी घटना परभणीला घडलेली, एक संविधानाची तोडमोड केली, संविधानाचा अपमान केला, तरीही पोलिसांनी जो अमानुषपणे मारहाण केली, आम्ही पाहिलं की घरामध्ये घुसूनही मारलं, दगड मारले, लाठीचार्ज एवढा भयानक केला, याच्यामध्ये आपल्या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला आणि याच्यानंतर विजय वाकोडे यांचा त्यांच्यावर जो दबाव आला पोलीस प्रशासनाकडून की या प्र प्रकरणाला कोणीतरी तुम्ही वाढवत आहात असं म्हणल्यानंतर त्यांना दबाव येऊन कुठेतरी त्यांच्या हृदयावर परिणाम झाला आणि त्यांचा हार्ट अटॅक आला. आता हार्ट अटॅक जरी तांत्रिकदृष्ट्या किंवा मेडिकलदृष्ट्या आपण हार्ट अटॅक म्हणतो, परंतु एक प्रकारचा पोलीस प्रशासनात दबाव होता असं वाटतं का आपल्याला?
दबावच होता. या प्रकरण झालंच नसतं तर एवढा ताणतणाव आलाच नसता. अकरा तारखेला वाकोडे साहेब हैदराबादला जाणार होते की काही दिवस डॉक्टर सांगितलं की आराम करा, पण तो आराम करायला त्यांना भेटलाच नाही. दहा तारखेला एका इस्मानं आमच्या बाबासाहेबाचा जे आमचं संविधान आहे त्या संविधानाची विटंबना केली आणि हे परभणी शांत राहावं म्हणून माझ्या वडिलांनी मैदानात उतरले आणि परभणी शांत ठेवण्याचं काम केलं. तरीही इथल्या पोलीस प्रशासनानं माझ्या वडिलाला एक नंबरचा आरोपी केलं आणि सोळा दंगलीचे गुन्हे दाखल केले. त्याच्यामुळे ताण आला, त्याच्यामुळेच गेलेले आहेत माझे वडील.
तर आपण काय सांगू शकणार की या सर्व प्रकरणामध्ये एकंदरीत पाहता विजय वाकोडे परिवार एक मागच्या तीस ते चाळीस वर्षापासून आम्ही ऐकतो पाहतो, लहानपणापासून विजय वाकोडे यांचं नाव ऐकलेलं आहे, आपणही तिथं जन्म घेतलेला आहात आणि एक आंबेडकरवादी चळवळमध्ये आंदोलन करत असताना त्यांच्याकडून असं काही चूक होणं असं वाटतं का आपल्याला, किंवा असं काय वाटतं का आपल्याला की त्यांनी चूक केली म्हणून हे काय झालं?
कोणी वडिलांनी माझ्या? नाही नाही, अजिबात नाही. माझ्या वडिलांवर खूप प्रेशर होता आहे दहा दिवसाचा. दहा दिवसाचा खूप हे होता, ताणतणाव होता. आणि ज्या दिवशी सोमनाथ भैया गेले त्या दिवशी सकाळी पहाटे त्यांना फोन आला होता. तेव्हापासून माझे वडील अस्वस्थ झाले होते आणि फक्त चहा घेतला होता, फक्त चहा घेऊन माझे वडील निघाले होते दवाखान्यामध्ये. हां, तेव्हापासून माझे पप्पा म्हणजे जास्तच टेन्शनमध्ये दिसत होते आम्हाला. स्वतःच्या जेवणाकडे लक्ष दिलं नाही, गोळ्यांकडे लक्ष दिलं नाही, काही नाही.
तर आता तुमची नेमकी मागणी काय आहे?
मागणी आमची सर साधी आणि सोपी आहे, काही अवघड नाही आहे. जे पोलीस कर्मचारी आहे ज्यांनी आमच्या महिलांना, आमच्या मुलांना अमानुषपणाने मारहाण केली त्यांना सर्वात अगोदर बडतर्फ करायला पाहिजे आणि आपल्या सोमनाथ भैया यांच्यासोबत न्याय झाला पाहिजे, आमच्यासोबत न्याय झाला पाहिजे.
असंही झालं की सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने दहा लाख रुपये परत केलेले आहेत. कुठलंही आंदोलन म्हटलं की आपले कार्यकर्ते अगोदर मदत द्या ह्याची पहिली मागणी असते, परंतु या एका आंदोलन पहिलं मला तर मी पाहतोय, मी छप्पन वर्षाचा आहे, छप चाळीस वर्षापासून आंदोलन पाहतोय की कुठल्याही आंदोलनामध्ये अनुदान परत गेलं करा असं कुठलाही आजपर्यंत झालं नाही. आंदोलन मागण्यातच असतात, तर परत केलं, परत केल्यामुळे आपल्याला काय वाटतं, न्याय मिळेल वाटतं का?
नक्कीच न्याय मिळेल आम्हाला, न्याय मिळेल आम्हाला.
आम्हाला प्रशासनाचा एक रुपया नको. जोपर्यंत सोमनाथला न्याय भेटत नाही, वाकोडे साहेबाला न्याय भेटत नाही, तोपर्यंत प्रशासनानं दहा वीस पन्नास लाख बी आणले तर ते आमच्या काही कामाचे नाहीत. न्याय भेटला पाहिजे ना पहिले. या महाराष्ट्र सरकारला बौद्ध समाजाबद्दल काय दुश्मनी आहे काय माहीत नाही. देवेंद्र फडणवीस साहेबाला मी स्वतः भेटून आलो, पंधरा दिवसाचा टाईम झाला तरी त्यांनी काहीच केलं नाही. त्यांना बौद्ध समाजाबद्दल काहीतरी आक्रोश असेल त्याच्यामुळे ते बौद्ध समाजाचे प्रश्न मिटवत नाहीत. एवढा मोठा अन्याय झाला सोमनाथवर, सोमनाथ मेला, त्याच्यावर काही ॲक्शन घेत नाही ते देवेंद्र फडणवीस.
दादा तुम्ही सांगा की हे आता लॉंग मार्च तुम्ही काढलात परभणीवरून, हा कुठपर्यंत जाणार आहे आणि कसं त्याचा रूट काय राहणार आहे नेमका?
आमचा काल लॉंग मार्च परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने या लॉंग मार्चचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे साहेब यांचे चिरंजीव आंबेडकर चळवळीतील युवा नेते आशिष भैया विजय वाकोडे यांच्या नेतृत्वात निघलेला आहे आणि परभणीहून आम्ही अतिशय शांततेमध्ये लॉंग मार्च निघून आम्ही काल कुंभकर्ण टाकळी येथे मुक्काम केला आणि आज आम्ही झरी येथे दुपारचं जेवण करून बोरी येथे मुक्काम करणार आहोत. या मार्गे आम्ही मुंबईला जाणार आहोत. बऱ्याच जातीवादी मनुवादी प्रवृत्ती आम्हाला या ठिकाणी रोखण्याचा प्रयत्न करत आहेत. मी या लॉंग मार्चचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगू इच्छितो की परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीतील माता भगिनींनी ठरवलेलं आहे की कुठल्याही राजकीय प्रस्थापित जातीवादी मनुवादी या आमदार खासदाराकडून रुपया न घेता आंबेडकरी समाज या लॉंग मार्चला एक एक रुपया देईन, म्हणून आम्ही हे स्वाभिमानी अतिशय ताकदीनं रमाईच्या लेकींच्या मार्फत लॉंग मार्च काढीत आहोत आणि याचं नेतृत्व लोकनेते विजय वाकोडे साहेब यांचे चिरंजीव आशिष भैया विजय वाकोडे करत आहेत आणि तो जो निर्णय देतात तो तमाम आंबेडकरी समाजाला मान्य राहील.
अ, कधीपर्यंत मुंबईला पोहोचाल असं तुमची एक अ, म, शक्यता आहे?
जास्तीत जास्त आम्ही पंचवीस ते अठ्ठावीस दिवसामध्ये महाराष्ट्राची राजधानी गाठतो.
याच्यात किती जिल्हे येत आहेत?
टोटल जेवढे जिल्हे येतात प्रत्येक ठिकाणी आम्हाला सगळ्या जणांनी व्यवस्था केलेली आहे, सगळे आमच्या संपर्कामध्ये येतं. आत्ताच मी सगळ्यांचे नाव सांगितल्यानंतर कदाचित एखाद्याचं मागं पुढं होऊ शकते. काल कुंभकर्ण टाकळी येथे आमची अतिशय चांगली सोय केली होती, पण तिथं आपला बौद्ध वस्तीतील तरुण वारल्यामुळे तिथं आम्हाला फक्त खिचडी खाऊन निघावं लागलं. त्यामुळे मी एकाचे नाव न घेता जसं जसं गाव येत जाईल तशी तशी आम्ही तुम्हाला आमचे नेते आशिष भैया विजय वाकोडे यांच्यामार्फत माहिती देत जाऊ.
एकंदरीत परभणीमध्ये जो अन्याय झालेला आहे, जो अत्याचार झालेला आहे, या अत्याचार प याची न्याय मागण्यासाठी आज परभणी येथून ह्या जो आंबेडकरी चळवळीतले नेते, कार्यकर्ते आणि युवक आणि महिला या ठिकाणी निघालेले आहेत आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आणि जवळजवळ मला वाटतं या वीस ते पंचवीस दिवस हा ही रॅली आता सतत महाराष्ट्रात चालणार आहे, मुंबईला जाणार आहे, मुंबईच्या मंत्रालयावर धडकणार आहे. मी विजय निलंगेकर, जय भीम.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.